आम्ही बघा धन निरंकार बाबाच्या कार्यक्रमासाठी जात आहे. इष्टीत आहे बघा. आता बघा किती गर्दी आहे, बघू शकताय तुम्ही. बघा खूप अशी गर्दी झालेली आहे. बघा किती मोठा हवे, किती मस्त रोड आहे बघा इकडं. सांगलीचा हवे आहे ही. सांगलीला चाललोय आम्ही. हे बघा मिरज आहे. बघा खूप मोठे मोठे असं बिल्डिंग आहेत, किती मस्त मिरज सिटी आहे ही. तर बघा इथं समागमला जाण्यासाठी किती गर्दी झालेली आहे. बघा एवढी जण अशी उभा राहिलेली आहेत. बघा खूप गर्दी झालेली आहे. ही सांगली स्टँड आहे. गर्दी बघू शकताय तुम्ही किती गर्दी झालेली आहे. खूप अशी गर्दी आहे समागमसाठी. 2-3 गाड्या भरून गेल्यात बघा. बघा हे कॅन्टीन आहे. कॅन्टीन मध्ये इथं आम्ही कुपन फाडण्यासाठी आलेलो आहे. गर्दी बघू शकता तुम्ही किती झालेली आहे. हे पूर्ण कॅन्टीन भरलेलं आहे. गर्दी बघा.
इकडं बघा, हे नाश्ता करत आहेत इकडं. तर इथे बघा, आता आम्ही कुपन फाडणार आहे, गर्दी झालेली आहे.
व्हिडिओ बनवताय काय युट्यूबचे?
तर मी पण कुपन फाडते, व्हिडिओ बंद करते, नंतर दाखवते तुम्हाला. बघा, हे माताजीचे फोटो आहेत, दिसत असतील तुम्हाला. बघा बघा, इकडं चहा नाश्ता भेटतोय. बघा, लाईनीने आहे सर्व.
हम्म.
हे बघा, लाईन किती झालेली आहे, खूप अशी गर्दी आहे. तर बघा, नंबर नाश्ता करण्यासाठी इथं उपीट, पोहे, चहा, शिरा सगळं काही भेटतंय. त्यासाठी गर्दी बघा, नंबर लावलेले आहेत, असं लाईनीने उभा राहिले आहेत सर्वजण. खूप गर्दी आहे. आम्ही पण थांबलोय लाईनला इकडं.
असं मोबाईल फिरव चालते म्हणे.
गर्दी बघा.
काढत नाही, राहू दे तेव्हा, राहू दे. काढत नाही, राहू दे. लाईनी म्हणजे असं लाईन करायचं, त्या लाईनीत जायचं.
बघा, इथं ज्ञान घ्यायला लोक उभा राहिलेले आहेत, गर्दी झाल्या.
ज्ञान कक्ष घेणार.
ज्ञान कक्ष आहे बघा, ब्रह्मज्ञान कक्ष बघा. हा बघा, त्यासाठी इकडे एवढी गर्दी झालेली आहे, बघू शकता. बघा, ही ज्ञान घ्यायला एवढी गर्दी आहे.
अंतिम
खूप अशी गर्दी झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. बघा इकडं लाईन बघू शकता तुम्ही किती आहेत.
या फिर अपने टेंट में जाके सत्संग श्रवण करनी है। प्यार से कहना धन निरंकार जी। हो चुका है, उन्होंने पंडाल की तरफ प्रस्थान करना है या फिर अपने टेंट में जाके सत्संग श्रवण करनी है।
चार्जिंग नाही रे. इकडं बघा सगळेजण.
प्यार से कहना धन निरंकार जी।
सगळ्यांकडे फिरव.
प्यार से कहना धन निरंकार।
असतील तर त्याही ठिकाणी पोचून ब्रह्मज्ञान प्राप्त करून ईश्वराचं दर्शन आपण सर्वांनी करून घ्यायचं. अभी जैसे पूर्व निवेदन हो चुका है, परम श्रद्धेय महात्मा रवि गिल जी और साथी जो कि सोनीपत हरियाणा से हमारे मध्य उपस्थित है, ये भी सज्जन महात्मा एक गीत रचना द्वारा सदगुरु का दिव्य संदेश हम सभी तक पहुंचाएंगे. महात्मा रवि गिल जी और साथी, आप जी के उपरांत दास यहाँ पर सादर आमंत्रित करना चाहेगा बहन वनीता चालके जी, जो कि डिलाइट रोड से हमारे मध्य उपस्थित है. ये भी बहन हिंदी भाषा का सहारा लेते हुए
आता इथं आम्ही डफळापुरात आलेलो आहे. सकाळच्या 10 वाजले त्या गाडीवरनं आलोय. हे आमचं दुकान आहे पेंटचं. मिस्टर गिरायक आले, कलर देत आहेत.
सविंदर हरदेव जी महाराज की जय। निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की जय।
ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो आहे आम्ही. आता माताजींचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. <coughs> गर्दी बघा.
समागममध्ये आलेलो आहे आम्ही आता, मिस्टर आणि मी. इथे टी शर्ट आहे.
हे 1000 रुपयाला आणि ते 250 फिक्स.
मग असलं ते अजून एक.
ही सेम साईज. नाही.
तर आम्ही आता फिरून झाल्यानंतर सगळं आता घरी परत निघालेलो आहे बघा. ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो आहे. ही सांगलीची कृष्णा नदी आहे बघा. सांगलीवरून येताना लागते कृष्णा नदी आहे ही.
सेवा कशी सगळं आहे, सेवा किती लोक करतात. आपण नाव ठेवायचं त्याला काय, आपल्या होईल तर करावं.